कमळ चिन्हासमोरील बटन दाबा. भाजपा शिवसेना आरपीआय महायुतीच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार माननीय सौ रजनी संजय सावकारे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय श्रीराम. आज आज इथं जमलेले सगळे लहुजी शक्ती सेनाचे पदाधिकारी आणि सर्व समाज बांधव, आज रजनीताई सावकारे यांचं येणाऱ्या दोन तारखेला आपल्याला भरपूर मताने त्यांना निवडून देणं आहे. सगळ्या युवा पिढीला आणि मातंग बांधवांना मी विनंती करतो की उन्हाची तानाची कोणत्याच गोष्टीची न वाट बघता निस्वार्थी आपल्याला रजनीताई सावकारे त्यांचं निशाणी कमळ पाच नंबरचं बटनावरती दाबून ताईंना आपल्याला विजय करायचा आहे. सर्व मातंग बांधवांना सगळ्यांना माझी कळकळीची विनंती.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय लहुजी, जय शिवराय. येणाऱ्या दोन बारा दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या भुसावळ शहराच्या नगराध्यक्ष पदासाठी आमच्या भुसावळ तालुक्याचे वस्त्रोद्योग मंत्री मंत्री नामदार संजूभाऊ सावकारे यांच्या सौभाग्यवती रजनीताई संजूभाऊ सावकारे या अनुसूचित जाती अ वर्गातील नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार असून लहुजी शक्ती सेना, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आर पी I ह्या महायुतीच्या उमेदवार असून भुसावळ शहरामध्ये आपण लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त मतदान कसं होईल याचं सर्व पदाधिकाऱ्यांना मी आवाहन करतो आणि सर्व वार्डातील ज्या ज्या वार्डामध्ये मातंग बहुजन समाज आपले राहतात त्या सर्व वार्डातील नागरिकांनी एक पाच नंबरचं बटन रजनीताई सावकारे यांचं दाबून त्यांना सर्वात जास्त मताने निवडून द्यावं असं मी लहुजी शक्ती सेनेतर्फे सर्व समाज बांधवांना, नागरिकांना आवाहन करतो. जय लहुजी.
घड्याळावरती बटन दाबा. प्रभाग क्रमांक तीन अ मधील एस सी कॅटेगरीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार माननीय सौ शांताबाई दत्तू सुरवाडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.